श्री संत ज्ञानेश्वर महाराज गाथा अभंग 1 ते 10. श्री ज्ञानेश्वर महाराजांची गाथा म्हणजे श्री विठ्ठल प्राप्तीचा एक सोपा मार्ग. यात विठ्ठलाच्या सगुण निर्गुण रूपाचे मोहक वर्णन केलेले आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराज गाथा श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार. श्रीहरीचे वर्णन करणारा अभंग. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, सर्व सुखाचे आगरू बाप रखमा देवी वरू. अर्थ, ज्ञानेश्वर माऊली हे मनरूपी सखी, त्या माझ्या इष्टदेवतेचे रूप मी पाहिले व मला सुख प्राप्त झाले. तो देव कोणी त्याला विठ्ठल म्हणते तर कोणी त्याला माधव म्हणते. माझ्या गतजन्माच्या सुकृतामुळे तो देव विठ्ठल मला आवडायला लागला. असा तो सर्व सुखाचे भांडार असलेला तो मला माझ्या आई वडिलांमुळे प्राप्त झाला असे माऊली म्हणतात. अभंग. चिदानंद रूप चेतविते एक, एकपणे गुणागुणी दावी अनेक, आदी अंती गुण सर्वत्र निर्गुण, गुणासी अगुण भासतीना, कैसे झाले अरूपी गुणी गुणवृत्ती, सगुण पाहता अंतरले गती, बाप रखमादेवी वरू विठ्ठल नंदनंदनू, आदी अंतु एक पूर्ण सनातनु गे माये. चिदानंद स्वरूपाच्या त्या गुणांमुळे तो अनेक रूपाने दिसत आहे. आदी अंत गुणाने तो सर्वत्र निर्गुण रूपात आहे व त्यामुळेच गुणच अवगुण झालेले दिसतात. त्या निर्गुणाच्या ठाई हे गुण कसे दिसतात हे कळत नाही व सगुण रूप पाहता द्विमूढ झाल्याने मनाची गती कशी खुंटते ते कळत नाही. तो नंदाचा नंदन नसून तो पूर्ण सनातन ब्रह्माच आहे असे माऊली सांगतात. अभंग. मन मुरडोनी डोळा लेईले, काळेपणे मिरविले रूप त्याचे, बरवे रूप काळे अमोलिक, म्हणोनिया सांगतसे शुद्ध भावे, रखमादेवी वरू अगाध काळे, म्हणोनी सर्वत्र अर्पियले. अर्थ, त्याचे काळेपण मिरवत असलेले रूप मी पाहिले तेव्हा मन मारून मी डोळ्यात साठवले. तेच काळेपण अनमोल असून तेच मी शुद्ध भावाने वर्णित आहे. ज्याने सर्व आकाश व्यापले तो रखुमाईचा पती अगाध ठाईचा काळा आहे असे माऊली सांगतात. अभंग. हरपले सत्ता मुराली वासना, सावळाचा नैना दिसतसे, काय करू माय सावळा श्रीकृष्ण, सांगितला प्रश्न निवृत्तीने, बाप रखमादेवी वरू सावळिये तेज, सेज बाज निज कृष्ण सुखे.
अर्थ, त्या सावळ्या मूर्तीला पाहिले व माझी वासना मुरून गेली व माझी माझ्यावरची सत्ता लोप पावली. निवृत्तीनाथांनी त्याच्याबद्दल सांगितल्यापासून मला काय झाले ते कळत नाही. त्यांनी मला व्यापून टाकले आहे. माझे पिता व रखुमाईचा पती असलेल्या त्या सावळ्या रूपाने मला एवढे मोहित केले आहे की सेजेबाजेवर पहुडलो तरी तोच जाणवत राहतो, असे माऊली सांगतात. नवल देखिले कृष्णरूपी बिंब, सावळी स्वयंभ मूर्ती हरीची. मन निवाले बिंबले समाधान झाले, कृष्णरूपी बोधले मन माझे. बाप रखुमादेवी वरू सावळा सर्व घटी, चित्ते चैतन्या मिठी घालिता खेवो. अर्थ, त्या सावळ्या कृष्णाची स्वयंभू मूर्ती मी पाहिली व मला त्याचे नवल वाटले. त्या कृष्णरूपाच्या बोधामुळे माझे समाधान झाले व मन शांत झाले. तो रुक्माईचा पती व माझे पिता सर्वांमध्ये चैतन्यरूपाने असून त्याला मी मिठीत कवळून घेतले आहे, असे माऊली सांगतात. अभंग. सुंदर सुरेख ओतिले परब्रह्मा तेज फांकले, ते व्योमी व्योम सामावले नयनी ओ my. कमळ नयन सुमन फांकले, त्या परिमळा आथिले मकरंदी ओ my. संकोचला संसार पारुशला व्यवहार, ब्रह्मानंद अपार जाहला ओ my. मधुर वेदवाणी न पवे ज्याच्या गुणी, ते ठकावले निर्वाणी नेती मुखे ओ my. या परते बोलणे न बोलणे होणे, ते म्या आपुल्या अंगवणे केले ओ my. ऐसिया ते ओटी लागले तयाचे पाठी, रखमादेवी वरा भेटी विठ्ठली ओ my. अर्थ, नितांत सुंदर अशा त्याचे तेज परब्रह्मा स्वरूपाने पसरले आहे. ते व्योम म्हणजे आकाशा एवढे आकाशभर व्यापले आहे. कमळासारखे नेत्र व फुलासारखा सुगंध त्याला आहे. त्याचा तो परिमळ व मध ह्यांचा तो एकत्रित आविष्कार आहे. त्याच्या ठाई संसार संकोचतो, व्यवहार दूर जातो व त्याच्याजवळ फक्त अपार ब्रह्मानंद मिळतो. मधुर वेदवाणी त्याच्या गुणांचे आकलन करू शकत नाही व नेती म्हणत तेथेच विरामते. याबाबत बोलणे हे न बोलणेच होऊन जाते, कारण तो ब्रह्मास्वरूपपणे मीच आहे. हे दोन्ही ओठ त्याचे स्मरण करत त्याच्या जणू काही पाठी लागले आहे. तो रुक्माईचा वर विठ्ठलाची मला भेट व्हावी अशी माऊली इच्छा करतात.
अभंग. मूळ ना डाळ शाखा ना पल्लव, तोहा कैसा देव आला घरी. निर्गुणपणे उभा सगुणपणे शोभा, जीवा शिवा प्रभा दावित आहे. न कळे याची गती न कळे याची लीळा, आपी आप सोहळा भोगीतसे. ज्ञानदेव म्हणे न कळे याची थोरी, आपण चराचरी नांदतसे. अर्थ, ज्याला मूळ नाही, फांद्या व पान नाहीत, असा वृक्षस्वरूप देव आमच्या घरी आहे. तो निर्गुणपणात उभा राहून सगुणपणे शोभा दाखवतो व त्याची प्रभा जीव शिवावर पसरली आहे. त्याची गती कळत नाही, त्याच्या लीला समजत नाहीत, तरी तो सगळे सोहळे भोगतो आहे. माऊली ज्ञानेश्वर बोलतात, त्याची थोरवी कळत नाही तरी तो आपण होऊन सर्व चराचरात नांदत आहे. निळिये मंडळी नीळवर्ण सावळी, तेथे वेधलीसी बाळी ध्यानरूपा. वेधू वेधला निळा पाहे घन निळा, विरहणी केवळा रंगरसनी. नीळवर्ण अंभ नीळवर्ण स्वयंभ, वेधे वेधू न लभे वैकुंठीचा. ज्ञानदेव निळी हृदयी सावळी, प्रेमरसे कल्लोळी बुडी देत. अर्थ, नीलवर्ण आकाशासारखा सावळा पण निळी झाक असलेला कृष्ण बसल्या अवस्थेत पाहिल्यावर त्याच्या दर्शनाचे वेध लागले. त्या आकाशीच्या निळेपणाला पाहून त्या घननिळाचे वेध लागलेली विरहिणी त्याचे नामस्मरण तोंडाने करू लागली. तो घननिळा व त्या निळ्या रंगात रंगलेली विरहिणी मात्र तो वैकुंठाचा निळा भेटत नाही. त्याचे तिला वेध लागले आहेत. त्या नीलवर्ण असलेल्या माझ्या हृदयात त्याच निळ्या रंगाने रंगून त्यात प्रेमरस कल्लोळ करून बुडी दिली असे माऊली सांगतात. निळवर्ण रज निळवर्ण बुझे, निळिमा सहजे आकारली. नीळप्रभा दिसे निळपणे वसे, निळे आकाश हरपले. निळेपण ठेले निळिये गोविले, निळपण सोवळे आम्हा झाले. ज्ञानदेवी निळा परब्रह्म गोविला, कृष्णमूर्ती सावळा हृदयी वसे. त्या घननिळ्याच्या पायीच्या धुळी मनालाही निळेपण लाभले आहे व ती सहज मनात आकारली. त्याचा निळा रंग असल्याने त्याची नीलप्रभा पसरली आहे व त्यात आकाश हरपले आहे. त्या देवाच्या नीलवर्णामुळे भक्तही निळेपणात न्हाले व त्यामुळे ते पवित्र झाले. मी त्याला परब्रह्मातही निळेपणे पाहिला व ती कृष्णमूर्ती सावळेपणे हृदयात वसली असे माऊली सांगतात.
अभंग. निळिये पेरणी निळे वाहनी, गुणाची लेणी कृष्णवर्ण. नवलाव गे माय नवलाव चोज, निळी निळिमा काज आकारले. नीळवर्ण तनु नीळवर्ण गुणू, निळिमा पूर्णू हृदयी नांदे. ज्ञानदेवे लीला मननी निवाला, निळे अवलीळा हरपला. त्या हृदयात निळेपणाचा परमात्मरूपी बीज घातल्यावर निळवर्णाची खाणच मिळाली. त्या नीलवर्णाने सर्व गुण निळेच झाले आहेत. आश्चर्य आहे की मायाही निळीच आहे व सर्व जगच निळे दिसत आहे. त्याचे शरीर निळे, त्याचे गुण निळे, संपूर्ण हृदयी निळेपणे आले आहे. त्याच्या निळवर्ण लीलेने मन उन्मत्त झाले व मी त्यात लीन झालो, असे माऊली सांगतात.